Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगाव शहरालागत असलेल्या म्हसोबा बारी येथे बस व अल्टो कारचा भीषण अपघात. अपघातात नाशिकचे तीन जण जागीच ठार, दोन वर्षीय चिमुकला गंभीर जखमी. नांदगाव चाळीसगाव रोडवर शहरालगत असलेल्या म्हसोबा बारी गंगाझरी येथे मनमाड डेपोची बस आणि अल्टो कारचा अपघात झाला असून त्यात दोन महिला व एक पुरुषाचा मृत्यू झाला आहे. कारमधील हे नाशिकचे रहिवासी असून या घटनेमुळे नॅशनल हायवे सातशे त्रेपन्नवरील अपघाताचे प्रमाण वाढले आहे. नांदगाव शहरातील गंगाधरीजवळ एस टी बस व अल्टो कारच्या अपघातात दोन महिलांसह एक पुरुष मृत्युमुखी पडल्याची घटना घडली असून या अपघातात दोन वर्षीय चिमुकला देखील गंभीर जखमी झाला आहे. त्याला पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच आमदार सुहासअण्णा कांदे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन सहकार्य केले. याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदगाव बस डेपोची चाळीसगाव नांदगाव बस क्रमांक एम एच चौदा बी टी चौवेचाळीस अठ्ठ्याण्णव व अल्टो गाडी एम एच पंधरा सी डी वीस सत्तावन्न ही चाळीसगावहून मनमाड येत होती. सकाळी सुमारे अकरा वाजेच्या दरम्यान बस व कारचा समोरासमोर जोरदार धडक होऊन अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की बघणाऱ्यांच्या अंगावर शहारे उभे राहिले. या अपघातात अल्टो कारमधील दोन महिला, एक पुरुष हे तीस ते चाळीस वयोगटातील होते, यांचा मृत्यू झाला असून या कारमधील दोन वर्षीय चिमुकला गंभीर जखमी झाला आहे. त्याला अधिक उपचारासाठी नाशिक येथे हलविण्यात आले आहे. दरम्यान बसचे वाढते अपघात प्रवाशांना चिंतेचा विषय ठरत आहे. दरम्यान मागील महिन्यात नांदगाव तालुक्यात बसच्या अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून दिनांक चौदा रोजी बस व कार या अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला आहे. या अपघातात कारचा चक्काचूर झाला असून नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी सहकारी पुढील तपास घेत आहेत.